हैदराबादचा असा एक परिसर ज्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. त्यानंतर एक सवाल उपस्थित होतोय, खरंच इथं मुली विकल्या जातात? जसा हा विषय चर्चेत आहे तसंच या प्रश्नाला सडेतोड उत्तर देणारी एक व्यक्ती, तिचंही नाव सध्या चर्चेला जात आहे. भरतनाट्यम डान्सर, गायिका, उत्कृष्ट वक्ता आणि सामाजिक कार्यकर्त्या ही आहे एका उमेदवाराची ओळख. हैदराबाद जो मतदारसंघ असदुद्दीन ओवैसी मागच्या अनेक वर्षांपासून सांभाळतात, त्यांना शह मधल्या काळात कुणीही देऊ शकलं नाही, कुणी देऊ शकलं नाही हे खरंय, पण एक रणरागिणी जिची ओळख मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला करून दिली आहे, त्या आहेत कोमपेल्ला madhavi latha, भाजपच्या हैदराबादच्या उमेदवार, लेडी सिंगम म्हणून ज्या सर्वांमध्ये परिचित आहेत अशा madhavi latha हैदराबादचा गड सर करण्यास सज्ज झालेल्या आहेत. असदुद्दीन ओवैसी यांनाही त्यांनी घाम फोडलाय. कोण आहेत या madhavi latha ज्यांच्याबद्दल मोदीही भरभरून बोलतात? हैदराबादमध्ये का madhavi latha यांची जोरात सुरू आहे चर्चा? त्यांचं नेमकं कार्य काय, या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. Old city Hyderabad हे वेगळ्याच कारणांनी सध्या चर्चेत आलेलं आहे. ती चर्चा करायला भाग पाडलंय भाजपच्या इथल्या उमेदवार madhavi latha यांनी. मध्यपूर्व म्हणजेच मिडल ईस्ट मधली कहाणी त्यांनी सांगितली आहे. मिडल ईस्ट मधून एक मुलगी तिच्या आईला, जी हैदराबादेत आहे, तिला फोन करते आणि म्हणते की जर तुमच्याकडे पैसे असतील तर तिथे तुम्ही दावत देऊन टाका, तुमच्या मुलीचं अठराव्यांदा लग्न झालंय. ही घटना खरी असून हेच इथलं वास्तव आहे असं कोमपेल्ला madhavi latha यांनी सांगितलंय. सोळा वर्षांच्या मुलीचं सत्तर वर्षाच्या व्यक्तीबरोबर लग्न लावून दिलं जातं, पण मुलगी ही मुलगी असते, धर्माचा त्याच्याशी काय संबंध असा सवाल अशा घटनांवर करत त्यांनी चिंता व्यक्त केली. madhavi latha या हैदराबादेत राहतात. त्या अशा गल्ल्यांमध्येही जातात जो सुरक्षेच्या दृष्टीनं अत्यंत संवेदनशील परिसर मानला जातो. पसमंदा मुस्लिम समाजाच्याही अनेक गल्ल्या तिथे आहेत. त्याबद्दल त्या काय म्हणतात? त्या म्हणतात की तिथल्या महिलांचा आवाज चार भिंतीतून बाहेरही येत नाही. त्या ठिकाणी चार चार लग्न केली जातात. उद्देश हाच असतो की त्या माध्यमातून सात आठ मुलांच्या पोटापाण्याचा प्रश्न सुटेल, पण दुर्दैवानं असं होत नाही असंही त्या म्हणाल्या. ही तर मुलींची, महिलांची कहाणी त्या सांगतात, पण ज्या ठिकाणी त्या लहानाच्या मोठ्या झाल्या त्या परिसरातलं वास्तवही त्यांनी मांडलेलं आहे.
हैदराबादचा तो परिसर जिथं त्या वाढल्या तो खऱ्या अर्थानं सेक्युलर आहे, कारण मुसलमान तितकाच गरीब आहे जितका हिंदू असं त्या म्हणतात. आपल्या लहानपणी कम्युनल राईट्स म्हणजेच धार्मिक दंगली होत होत्या, आता राजकीय दंगली होत आहेत, फरक काहीच नाहीये. हैदराबाद खरं तर I T city म्हणून ओळखलं जातं. विधानसभेच्या सात मतदारसंघांचा यात समावेश आहे. त्या ठिकाणची खरी परिस्थितीही त्यांनी सांगितलेली आहे. त्या म्हणतात इथून भरतीचं प्रमाण दोन तीन टक्के देखील नाहीये. ज्यांनी कुणी I T job आणले ते हायटेक सिटीत जातात असंही त्यांनी सांगितलं. Madhavi Lata या सनातनी हिंदुत्ववादी म्हणून ओळखल्या जात असल्या तरी त्या सामाजिक कार्यकर्त्या म्हणूनही ओळखल्या जातात. आश्चर्य वाटेल पण हैदराबादेतल्या अनेक मदरशांना त्या मोफत अन्न पुरवतात, औषधं देतात, कपड्यांची व्यवस्था करतात. अनेक मुस्लिम संघटना, ट्रस्ट यांच्याशी त्यांचे संबंध आहेत. मुस्लिम महिलांच्या संघटनांबरोबर त्या काम करतात. महिलांना बाहेर पडण्याचं त्या वारंवार आवाहन करत असतात. त्यामुळे त्यांना धमक्या देखील मिळतात. जिथे अनेक जण जायला देखील घाबरतात तिथे त्या कुणाचीही तमा न बाळगता जातात, तिथे पोहोचतात, मदत करतात. त्यामुळे त्यांच्या सुरक्षा व्यवस्थेत अलीकडेच वाढही करण्यात आलेली आहे. मागच्या आठ वर्षांपासून आपण मुस्लिम परिसरात काम करत आहोत, पण एकाही कुटुंबानं आपल्याला रोखलं नाही. पण ओवैसींच्या लोकांनी मात्र आपल्या कामात अडथळे आणले असा आरोप त्यांनी केलेला आहे. हैदराबादची स्थिती मागच्या अनेक वर्षांपासून जशी होती तशी उलट अधिकच बिकट झालेली आहे आणि याला इथलं राजकारण, इथले राजकारणी जबाबदार असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. दोन हजार चार पासून असदुद्दीन ओवैसी इथले खासदार आहेत. यावेळी Madhavi Lata यांच्या निमित्तानं त्यांना आव्हान मिळालंय. विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही Madhavi Lata यांचं त्यांच्या कामाचं कौतुक केलेलं आहे. आता या सर्व परिस्थितीचा विचार करता हैदराबादेत विजय कोणाच्या पारड्यात पडतो हे चार जूनला समोर येणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.